नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तर तुम्हाला सावधान होण्याची गरज आहे. सावधान करण्यासाठीच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की मागच्या काही महिन्यांपासून खूप सारे फ्रॉड किंवा स्कॅम आपल्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासोबत होत आहेत. तसेच जे लाभार्थी महिला आहेत किंवा जे पालक आहेत त्यांच्यासोबतसुद्धा अशा प्रकारचे फ्रॉड होत आलेले आहेत आणि याबद्दलचे व्हिडिओसुद्धा मी काही महिना अगोदर टाकलेले आहेत आपल्या चॅनलवर. तर बघा, आणखीनही एक मोठा स्कॅम किंवा एक प्रकारे जे फ्रॉड आहे ते आपल्या अंगणवाडी सेविकासोबत झालेलं आहे आणि त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. बघा, कसा स्कॅम करत आहेत हे जे धोकेबाज आहेत, हे जे भामटे आहेत, हे कशा प्रकारे स्कॅम करत आहेत, मोठमोठे फ्रॉड करत आहेत, त्याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर तुम्हाला सावधान होण्याची गरज आहे. FRS thr जे सिस्टम आहे, poshan tracker ॲप जे आहे, हे ॲप आल्यानंतरच हे धोकेबाजी किंवा मग जे एक प्रकारचे फ्रॉड आहे, जे स्कॅम आहे, हे होणे सुरू झालेले आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो, हा व्हिडिओ अर्जंट व्हिडिओ आहे आणि तुम्हाला सावधान करण्यासाठीचा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, काही दिवसा अगोदरच मी एक व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलवर आणि त्यामध्ये अशा प्रकारच्या फ्रॉडबद्दलची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर बघा, त्यामध्ये काय झालेलं होतं की या भामट्यांनी काय केलं की एका पालकांना फोन करून सांगितलेलं आहे की तुमचा जो मातृत्व वंदना योजना जी आहे, जसं की PM मातृत्व वंदना योजना जे लागू करण्यात आली आहे लाभार्थी महिलांसाठी, तर त्याबद्दलचे पैसे किंवा मग 7,000 रुपये आपल्याजवळ आलेले आहेत आणि हे तुमच्या खात्यामध्ये टाकायचे आहे. त्याबद्दल त्यांनी काय केलं की अंगणवाडी सेविकाताईंचं नावसुद्धा त्यांना सांगितलेलं आहे आणि तुमच्या मोबाईलचा OTP आणि MPIN आम्हाला लागणार आहे हे 7,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये टाकण्यासाठी, असं गोड गोड बोलून त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडचा जो OTP number आहे, मोबाईल नंबर आणि त्याचबरोबर त्यांचं IMP number जो आहे तोसुद्धा त्यांनी घेऊन त्यामध्ये फ्रॉड केलेला आहे आणि त्यांच्या खात्यातील तब्बल 12-13 हजार रुपये त्यांनी गायब केले होते. तर बघा, अशा प्रकारचे स्कॅम हे घटना घडत आहेत आणि विविध ठिकाणीसुद्धा अशा प्रकारची घटना घडलेल्या आहेत. तर आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हे तर पालकांसोबत झालं, परंतु आता यावेळेस जामखेड तालुक्यातील एका अंगणवाडी सेविकांसोबत ही घटना घडलेली आहे. म्हणजे त्यांच्याच खात्यातून पैसे भामट्यांनी काढल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता बघा, तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्या अंगणवाडी सेविकाताई किंवा मदतनीसताई यांना कुठल्याही प्रकारचं जे वरचे अधिकारी असतात, जसं की विभागीय आयुक्त असतात, त्याचबरोबर आणखीनही त्यांच्या खालचे जे पदाधिकारी अधिकारी असतात, हे कुठल्याही प्रकारचा फोन तुम्हाला करून डायरेक्टली तुम्हाला तुमचा जो OTP किंवा अशा प्रकारचा मोबाईल नंबर किंवा मग आणखीही जे काही पिन नंबर्स असतात हे तुम्हाला मागत नाही आहेत. तुम्हाला फक्त फक्त आणि फक्त अंगणवाडी जे सुपरवायझर असतात तुमच्या, तेच तुम्हाला तुमचा OTP किंवा फोन नंबर किंवा मग अशा प्रकारचे पिन तुम्हाला मागत असतात, काही कार्य असलं तर. परंतु असे जर भामटे तुम्हाला सांगत असतील की आम्ही वरिष्ठ अधिकारी बोलत आहोत आणि अशा अशा प्रकारचं काही काम आहे किंवा मग अशा अशा योजनांचे पैसे आलेले आहेत आणि हे तुमच्या खात्यामध्ये टाकायचे आहेत, तर आम्हाला तुमचा OTP तुम्हाला पाठवलेला आहे तो OTP द्या आणि तुमचा IPN number द्या, अशा प्रकारचं तुम्हाला जर सांगत असतील तर ते साफ खोटं आहे. त्यांच्यावर विश्वास ठेवू नका आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा OTP किंवा पिन देऊ नका. म्हणजे असं जर तुम्ही केलं, त्यांच्या विश्वासात तुम्ही जाऊन त्यांना जर तुम्ही OTP किंवा अशा प्रकारचे पिन नंबर दिले तर मग तुमचं खातं रिकामं झाल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, अशीच घटना जामखेड तालुक्यातील आपल्या अंगणवाडी सेविकाताईसोबत घडलेली आहे. त्यांना अशाच प्रकारचा एका वरिष्ठ अधिकाऱ्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितले की आम्ही अशा अशा प्रकारचे जिल्हास्तरीय वरिष्ठ अधिकारी बोलत आहोत आणि अशा प्रकारचे योजनांचे जे पैसे आहेत ते आलेले आहेत आणि ते तुमच्या खात्यामध्ये टाकायचे आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही ते पैसे लाभार्थ्यांना देणार आहात. तर अशा प्रकारे तुमच्या मोबाईल नंबरवर OTP आला असेल तो आम्हाला द्या आणि IPN नंबरसुद्धा त्यांनी मागितलेला होता. तर अशा प्रकारे सेविकाताईंनी तो नंबर दिल्यानंतर लगेच त्यांच्या खात्यातून 13-14 हजार रुपये गायब झालेले आहेत आणि ते काढून घेण्यात आलेले आहेत. अशा प्रकारचे हे भामटे फ्रॉड करत आहेत, तर तुम्हाला सावधान होण्याची गरज आहे. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जर कॉल आला तर अशा प्रकारे आम्ही अधिकारी बोलवतो, आम्हाला OTP number द्या, तर लगेच त्यांच्यावर विश्वास करू नका. पूर्ण माहिती काढा, त्यांच्याबद्दलची पूर्ण माहिती त्यांना विचारा, नाव काय आहे वगैरे वगैरे. त्याचबरोबर आपल्या अंगणवाडी जे पर्यवेक्षिका आहेत, आपल्या मुख्य सेविका आहेत, त्यांनासुद्धा कळवा. त्यांना माहीत असते की खरंच वरील अधिकारी जे आहेत त्यांना तुमच्यासोबत बोलायचं आहे का किंवा तुमचा OTP त्यांना लागते का, हे आपल्या पर्यवेक्षिका मॅडमनासुद्धा माहीत असते. तर त्यांना माहिती द्या आधी, त्यानंतरच तो OTP किंवा इतर माहिती आपल्या पर्यवेक्षिका मॅडमनाच द्या, त्यांना देऊ नका. कॉल करून कुणीही तुम्हाला OTP वगैरे असं काही मागत असेल तर त्यांना OTP देऊ नका, अन्यथा तुमच्या बँक खात्यातून पैसे गायब होणार आहेत, काढून घेतल्या जाणार आहेत. तर यासाठीच मी तुम्हाला हा व्हिडिओ सावधान करण्यासाठी काढलेला आहे, सांगितलेला आहे. तर बघा, अशा प्रकारच्या फ्रॉड लोकांच्या विश्वासात येऊ नका आणि त्यांना आपला नंबर, OTP अशा प्रकारचं कुठलेही जी आपली Paytm जानकारी आहे किंवा मग फोनपे जी माहिती आहे त्याबद्दलची माहिती, कुठलीही माहिती त्यांना देऊ नका, अन्यथा तुमच्यासोबत फ्रॉड झाल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, काही फ्रॉड जे असतात, जे भामटे असतात ते तुम्हाला हे सुद्धा सांगू शकतात की THR वाटपाचा जो निधी आहे तो सुद्धा आलेला आहे आणि तुम्हाला आम्ही पाठवणार आहोत आणि तुमचा OTP number द्या, असे वगैरे वगैरे काहीही कारण ते सांगू शकतात. आताच 2-3 दिवस झाले की एका अंगणवाडी सेविका ताईंनं त्यांचा अनुभव सांगितला. त्यांच्या मोबाईल जो व्हॉट्सअप नंबर असतो ग्रुपमध्ये लिंक, त्यांच्या लिंकवर त्यांच्या मोबाईलवर अशा प्रकारचा मेसेज आला की जामखेड तालुक्यातील एका अंगणवाडी सेविका ताईंनी त्यांना सांगितलेलं की आमच्या सोबत अशी अशी घटना घडलेली आहे, त्यांच्या खात्यातून 13-14 हजार रुपये त्या भामट्याने काढून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे फसवणूक तुमची होऊ शकते, म्हणून सावधान राहा. कुणालाही OTP किंवा नंबर देऊ नका. कुठल्याही प्रकारचा पिन तुमच्या फोनपेचा वगैरे कुठल्याही प्रकारचा पिन नंबर त्यांना देऊ नका. तर बघा, हे भामटे वेगवेगळ्या प्रकारचे जे कारणं सांगून तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि खूप महिन्यांपासून हे चालत आलेलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे फसवणुकीचे जे बातम्या आहेत ते येत आहेत. आता तुम्हाला सावधान होण्याची गरज आहे. कुणाचाही फोन तुम्हाला जर आला अशा प्रकारे तुम्हाला OTP किंवा मग पिन नंबर मागत असेल तर तुम्हाला घाबरायचं नाही आहे. तुम्हाला एकदम शांत व्हायचं आहे आणि शांत डोक्याने विचार करून सर्वात आधी तुम्हाला तुमच्या अंगणवाडी जे पर्यवेक्षिका आहेत किंवा मुख्य सेविका ताई आहेत त्यांना कळवायचं आहे, त्यांना सांगायचं आहे ही माहिती आणि त्यांना विचारून मग त्यांना तुम्ही तो जो OTP आहे किंवा पिन नंबर आहे, जर खरंच त्यांना गरज असेल तर अंगणवाडी सुपरवायझर किंवा जे पर्यवेक्षक आहेत हे तुम्हाला सांगतीलच की हो, खरंच तुमच्या जे OTP number आहे तो तुम्हाला लागणार आहे, कारण की या या अशा अशा प्रकारचे जे योजनेचे पैसे आहेत ते येणार आहेत, तर मग तुम्ही देऊ शकता. अन्यथा तुम्ही कुणालाही पैसे देऊ नका, सॉरी आपला OTP number किंवा पिन नंबर देऊ नका. आणि एक गोष्ट तर ध्यानात ठेवाच ठेवा की तुम्हाला कुठलाही अधिकारी किंवा सुपरवायझरच्या वरचे जे अधिकारी असतात ते कुठल्याही प्रकारे तुम्हाला फोन करून तुमच्यापासून ही माहिती घेत नाही आहेत. तुम्हाला OTP किंवा इतरत्र माहिती तुम्हाला ते मागत नाहीत. म्हणून फक्त आणि फक्त तुम्ही अंगणवाडी जे सुपरवायझर्स आहेत, जे मुख्य सेविका ताई आहेत त्यांच्यावरच विश्वास करा, कारण की ते तुम्हाला कनेक्टेड असतात, तुम्ही त्यांना पाहिलेलं असते, त्यांच्यासोबत तुमचे नंबरसुद्धा असतात, मोबाईल नंबर तुमची त्यांच्यासोबत वार्तासुद्धा होत असते आणि म्हणून ते तुमच्या विश्वासपात्र आहेत. आणि तुम्ही त्यांना जर काम पडलं तर मग तुम्ही त्यांना देऊ शकता, कारण की ते तुमच्या ओळखीचे आहेत आणि ते जाणून बुजून तुम्हाला OTP किंवा अशा प्रकारचे पिन मागणार नाहीत. जर काही काम पडलं तरच ते तुम्हाला म्हणतील. तर अशा प्रकारे सावधान होण्याची गरज तुम्हाला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.